मोहाडी पोलीस स्टेशनच्या महिला प्रभारी अधिकारी श्रीमती शिल्पा गोपीचंद पाटील यांनी श्रीमान पोलीस अधीक्षक श्रीकांतजी धिवरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जबरदस्त कामगिरी करीत साधूच्या वेशात लुटमार करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करीत त्यांना जेरबंद केलाय. या उत्कृष्ट कामगिरीमुळे मोहाडी पोलीस स्टेशनचे व त्यांच्या कौतुकास्पद कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. त्याचे झाले असे, ऐका तर मग सविस्तर घटनाक्रम.
साधूचा वेश धारण करून लळिंग घाटात प्रवाशांना लुटणाऱ्या आंतरराज्यीय टोळीच्या मुसक्या आवळण्यात मोहाडीनगर पोलिसांना मोठे यश आले आहे. दिनांक 21 ऑगस्ट रोजी मालेगावकडून धुळ्याकडे येणाऱ्या क्रुझर गाडीतील प्रवाशांना या टोळीने साधूच्या वेशात चाकूचा धाक दाखवून लुटले होते. या प्रकरणी गुन्हा दाखल होताच पोलिसांनी तत्काळ तपासाची चक्रे फिरवत गरताळबारी परिसरातून मुख्य आरोपी जागीरनाथ बाबूनाथ नाथ सफेरे याला ताब्यात घेतले. त्याच्या चौकशीतून मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी गोविंदनाथ सौदागर, विक्की आणि क्रांता या त्यांच्या चार साथीदारांनाही अटक केली असून हे सर्व आरोपी हरिद्वार, उत्तराखंड येथील रहिवासी असल्याचे समोर आले आहे. पोलिसांनी आरोपींकडून चोरीला गेलेले सुमारे 1,05,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त केले आहेत. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली मोहाडीनगर पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकारी शिल्पा गोपीचंद पाटील यांच्या पथकाने ही कौतुकास्पद कामगिरी केली आहे. या घटनेमुळे अशा प्रकारे होणाऱ्या अनेक गुन्ह्यांना आळा बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे.